हाय मैत्रिणींनो, चला तर आले मी सुवर्णा वहिनीच्या शेतात. सुवर्ण वहिनी रोपातलं असं गबाळ काढतात. वहिनी, कोथंबीर घेऊ का तुमची?
घ्या ना, तुमच्यासाठी आहे.
हाय का? त्यांना तुमच्यासाठी आहे. सगळे घेऊन जाईन मग मी.
हा, जा.
हे बघा, एवढी सगळी घेऊन जाईन आणि बाजारात विकीन मी.
जा, जा, घेऊन जा.
चला तर कोथंबीर घेऊ आता. अथर्व पिल्ल्यान ते तिकडे गेलेत पा, भैया ते. भैया, काय करता? आंब्याच्या झाडावर चढतात पात्या. आंबे आलेत का तुमच्याला? आंबे आले? येऊ का मग खायला तिकडं? आंबे खायला येऊ का? चला मग, आंबे पण खायचेच म्हणे आता. चला, कोथंबीर छान अशी गावरान कोथंबीर आहे, है ना वहिनी? गावरान कोथंबीर आहे. आता छान अशा उद्या संध्याकाळी वड्या होत्या ना, आता आज तर नाही व्हायच्या, नाही तर झाल्या आज तर आज पण करण. ये तर आपल्या रानमळ्यामध्ये कोथंबीर घेऊन जायला आणि आपल्या इथं नाही, सुवर्ण वहिनीच तिथं बोलवायचं का वहिनी?
बोलवा ना.
सगळ्यांना बोलावा ना, कोथंबीर घेऊन जा जातानी. घेतली पा पिशी भरून कोथंबीर, आता नुसत्या वड्या खायच्या. वहिनी, येशील का वड्या खायला?
येईन ना.
मी करते गरम गरम वड्या, मग ये खायला.
हा, करा करा.
वहिनी म्हटलं या वड्या खायला मग. चला तर घरी आता. इकडे आलं पा आता. आता मोठ्या भाऊजाईकून घेतली कोथंबीर. आता लहान भाऊजाईला आहे ना कोथंबीर उपटू लागायला आले मी. ती म्हणते कोथंबीर उपटून घ्या आता, 10-10 गड्ड्या झाल्या पाहिजे आता. मग विकायला घेऊन जाईन मी माझ्या.
जा जा.
मी माझ्या विकायला घेऊन जाईन.
जा घेऊन.
जेवढ्या उपटीला तेवढ्या.
जा जा.
तर मग 10 काय 20 तुळीत काढते मी. समृद्धी, काढ पटपट मग. भरपूर काढायचे, जेन तेन जास्तीच्या बाजूला ठेवायचे लगेच हं. भैया, तू पण ये रे.
देईन उपटून इकडले.
हाय का? समृद्धी म्हणते आता तुला देईन मी उपटायला, उपटून मग मला होते पैसे पा. चला आता कोणाचे कमी झालेत काय? होय?
नाही, 10 नाही कमी.
मग छान चाललंय मग आता. रोज बोलवायचं ना मला अजून मस्त आहे म्हणा. तुझा घरी मग आम्ही नेतो तेवढी.
येईन मग वजन यायला.
आहे तर वजा घ्यायला येते का?
येईन ना.
हुशारच आहे गाड्या. एक तासाने जा घरी.
100 एक गड्डी उपटून ठेवा.
आ? गाणंच टाकावं लागेल आता. आता तुझी सायकल इकडे कुठं आली?
वावरात.
वावरात आली का? आणि कोथंबीर आता <laughs> आहे का?
वावरात.
किती झाल्या का जुड्या?
50.
आता कुठे घेऊन जायचे या?
चल भैया, उचल ती गुणी, आपल्या गाडीवर टाक. आपण उपटीला तेवढी कोथिंबीर लगेच गाडीवर आपल्या थेट केडगाव. दर गुणी दर, लगेच डोक्यावर घे.
आता आपण केडगाव नाही राहत बाई, केडगाव नाही राहत आपण.
हा, केडगावला पण आपण घेऊन जाऊ ना केडगावला, तर विकायला विकायला घेऊन जाऊ. जमा ना अथर्व? <laughs> अथर्व पण म्हणतं घेऊन जा म्हणून. होय ग, काय म्हणायचं, कोथिंबीर तोडायची का उपटायची?
काढायची.
काढायची. आणि कोथिंबीर लावायची का पेरायची?
पेरायची.
मग काय करतात मला नाही माहिती हो.
पेरायच्या.
कोथिंबीर पेरतात, खरंच पेरते, मला खरंच नाही माहिती काय करते तर.
पेरते.
पेरतात का? बर बर, चालतंय. कोथिंबीर पेरली आणि उषाताई काय म्हणल्या, कोथिंबीर उपटिली का काय तोडली का?
तोडली का?
तोडली का?
तोडून झाली का?
मग तोडून झाली पहा कोथिंबीर आता एवढी गोणी भरून. आता डायरेक्ट केडगाव. चप्पल कुठे आहे तुझी?
दीदी
समृद्धी आहे का? समृद्धी घेऊन गेली चप्पल. चला आता तिथपर्यंत बिना चप्पलचीच चल तू आता.
पर्यंत
चला टाकली पा सायकलवर. 50 जुडी ती, पण भरपूर असं वज आहे त्याचं. चालले दोघं जण घेऊन आता. तू ती बी घेऊन चालली का? जास्त वज होईना तुला?
जड आहे ती.
वज डोक्यावर घे मग, घे डोक्यावर. वैष्णवी चाललंय जेवण. काय जेवण करती? काय भाजी आहे ग? छान जेवण चाललंय तुझं. या तर मग जेवायला, वैष्णवीने बोलवलंय. बाय. या पळा लवकर, घे फास्ट. ए मामीचे छान असे फुलाचे झाडं लावले इथं. विद्या झाड तर किती उंच गेलंय. समृद्धी चल बाय.
बाय.
यायचं का?
आता नको.
एका आता रविवार, मागच्या रविवारीच येणार होती पा समृद्धी आपल्या घरी, पण मी नव्हते घरी, त्याच्यामुळे काही येणं झालं नाही तिचं.
हा हा, या परत आत्या मग.
चल मग बाय, ये परत.
बाय.
हो हो, चालन चालन, बाय. चल प्रियांका बाय मग.
Bye bye.
Bye.